नमस्कार मंडळी, आज मी बनवणार आहे पारंपरिक पद्धतीचं मसाले ताक, जसे की आपली आजी आई बनवते अगदी तसं. तर मी इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, थंड करून दह्याचं विरजण लावणार आहे आणि हे मी रात्रीच लावलेलं आहे दही आणि सकाळ आपण याचं ताक बनवायला घेऊया. आणि तुम्ही बघू शकता इथे आपलं दही किती घट्ट मस्त बनवून तयार आहे. तर चला आता आपण याचं ताक बनवायला घेऊया. तर ताक बनवण्यासाठी मी इथे एक वाटी दही घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी घालणार आहे आणि रवीने छान हलवून घेणार आहे, कारण की दह्यामध्ये गाठी असतात, आपल्याला गाठी चांगल्या फोडून घ्यायच्या आहेत आणि छान हलवत राहायचं आहे. जोपर्यंत गाठी फुटत नाही तोपर्यंत हलवत राहायचं आहे. आणि ताक तर जरा आपण पातळच बनवणार आहे, कारण की ताक हे पातळच असतं.
पेस यायला लागलाय ना, पेस आला ना त्याच्यावर जे असं लोणी येतं बघ, लोणी.
लोणी.
हा, लोणी तयार होतं आणि ते लोणी खायला तर खूप छान.
एका दुधाचं किती काय काय बनवू शकतो ना आपण?
हो, मग दूध म्हणजे हे आहे, अमृत आहे, अमृत.
पण हे बनवायला लय मेहनत लागते.
आणि ताक, दूध, ताक, दही हे अमृत आहे.
पण हे बनवायला लय मेहनत लागते हात दुखतात.
हा, मेहनत लागते हो. तुला माहिती आहे, माझी आजी तरी आई तरी ना पहाटे उठायच्या. घरी गाय होती ना, म्हैस होती, गाय होती, तर ती सकाळ लवकर पहाटे उठायच्या, दूध काढायच्या, नंतर हे दही लावलेलं असायचं रात्रीचं, हे ताक बनवायचं. त्या होत्या ना आपल्या पहिले जे आपल्या आजी आई खूप मेहनत करायच्या.
आपल्याला इकडे सगळं रेडीमेड भेटतं.
हा, आपल्याला सगळं रेडीमेड भेटतं इकडे.
ताक बनवून तयार आहे. आपण त्याच्यामध्ये मसाले मिक्स करूया. अद्रकची पेस्ट, जिऱ्याची पावडर, थोडासा चाट मसाला, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि पुदिन्याची पानं. आणि पुदिना थोडा मी तोडून टाकणार आहे, खूप छान स्वाद लागतो. आणि जिरे मी भाजून त्याची पावडर बनवून टाकलेले आहे. जिरे भाजून घेचाल ना, खूप छान स्वाद लागतो. आता मी तसं तर मी मातीच्या भांड्यामध्येच ताक बनवलेलं आहे, पण थोडंसं अगदी आपलं म्हटलं 10-15 मिनटं फ्रीजमध्ये ठेवलं होतं, कारण की लवकर थंड व्हावं म्हणून. तर तुम्ही बघू शकता इथे आपलं मसाले ताक किती छान बनवून तयार आहे आणि एवढं छान दिसत होतं ना आणि एवढं मस्त बनलं होतं ना, एकदम टेस्टी. आहा, पिलं ना असं वाटलं, आहा खूप छान.
हा ना, बघू.
So hydrating. काय बोलतात?
सो हायड्रेटेड. हा, एक नंबर.